ही पुरणपोळी बघा, अगदी टम्म अशी मऊ पुरीसारखी फुगली गेली आहे. तसेच अगदी पातळ मऊ लुसलुशीत तोंडात ठेवताच विरघळणारी कापसा एवढी लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. न फाटता न तुटता पुरणपोळी कशी बनवायची त्याच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे. त्याचप्रमाणे पारीच्या तिप्पट आपण ह्यामध्ये पुरण भरून या पुरणपोळ्या तयार करणार आहोत. त्याचप्रमाणे कापसासारखी मऊसूत पुरणपोळी होण्यासाठी पीठ कसं तिंबवायचं याची योग्य पद्धतसुद्धा सांगणार आहे. पुरणपोळीचे काठ जाड न बनता अगदी काठापर्यंत पुरण कसं पोचेल याच्या सर्व टिप्स देणार आहे. अगदी पातळ मऊसूत पुरणपोळी कशा बनवायच्या याच्या भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. सोबतच ह्या पुरणपोळ्या जशा आता लाटल्यात तशाच पहिल्या दिवसापासून अगदी 5 ते 6 दिवस मऊ राहण्यासाठी आणि खराब न होण्यासाठी सुद्धा एक ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एका मेजरमेंट कपचा वापर करून 1 कप भरून चणा डाळ घेतली आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर ही डाळ 200 ग्रॅम एवढी मी घेतली आहे. आता ही डाळ एका बाउलमध्ये घालून घ्यायची आणि ती आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. नंतर धुतलेल्या डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला साधारण 2 तास एवढी भिजत घालायची आहे. 2 तासामध्ये छान अशी डाळ फुलली जाते. आता आपण लगेचच जे पुरणपोळीचं वरचं आवरणाची पारी आहे त्याची तयारी करू. त्यासाठी मी इथे 1.5 कप एवढा मैदा घेतला आहे. आम्ही मैद्याच्या पुरणपोळ्या करतो. तुम्ही जर गव्हाचं पीठ वापरत असाल तर गव्हाचं पीठ घ्या किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. पीठ कोणतंही असलं तरी पीठ जर चांगलं तिंबवलं तर त्याच्या पोळ्या मऊसूत ह्या होतातच. आता या मैद्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि अगदी किंचित ह्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. मैदा खूप पांढरा शुभ्र असतो आणि तो तसा पांढरा शुभ्र पोळ्या करताना ठेवायचा नाही, म्हणून आमच्यामध्ये थोडीशी हळद घातली जाते. आता हे सर्व कोरडे मिश्रण थोडेसे आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मऊसूत असंही मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसरच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं मी मऊ असं पीठ सैलसर मळून घेतलं आहे. आता इथे मी थोडासा पाण्याचा पहिले हात लावून घेणार आहे. पाणी ओतायचं नाही, फक्त हात लावून घ्यायचा आणि एकदा पीठ मळून घ्यायचं. आणि एकदा पाण्याचा हात लावून मळून घेतला की पुन्हा इथे मी प्लेटमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तेलाचा हात लावायचा आणि पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आता मी दाखवते त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. असं एका हाताने पूर्ण ताणून ताणून पीठ मळून घ्यायचं आहे.
पूर्ण जे आपण हात लावलेला तेलाचा तो तेल ह्या पिठामध्ये पूर्णपणे मुरला गेला पाहिजे आणि अगदी मैदा किंवा जी तुमची कणिक असेल ती पूर्ण अशी ताणली गेली पाहिजे, असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदा पूर्ण तेल ह्यामध्ये जिरलं की पुन्हा एकदा पाण्याचा आणि तेलाचा हात लावून हीच प्रक्रिया आपल्याला साधारण 5 ते 6 वेळा करायची आहे, जोपर्यंत पीठ पूर्णपणे ताणलं जात नाही. अगदी मऊसूत होऊन पिठामधून एक प्रकारची तार निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर पीठ मळलं तर अगदी ते मऊसूत होतं आणि चांगलं तिंबलं जातं, ज्यामुळे पोळ्या अगदी मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या तयार होतात. इथे मी 5-6 वेळा तीच प्रक्रिया रिपीट करून हे बघा अशी तार निघते एवढं चांगलं पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून साधारण 1 तास तरी मुरवत ठेवायचं आहे. डाळ भिजत घातली आहे तेवढे तास ठेवलं तरी चालेल. इथे बरोबर 2 तास झाले आहेत. 2 तासाने बघूया आपली डाळ कशी भिजली आहे. हे बघा छान अशी डाळ फुलून आली आहे. असं हाताने दाबून बघायचं, नखाने सहज डाळ तुटत आहे म्हणजे छान भिजली गेली आहे असं समजायचं. आता ही डाळ आपण शिजवून घेऊया. त्यासाठी एक मी इथे कुकर घेतला आहे आणि त्या कुकरमध्ये ही पाण्यासोबतच सर्व डाळ घालून घेणार आहे, कारण मी अगोदर 2-3 वेळा ही डाळ धुतलेली, त्यामुळे हेच पाणी मी डाळ शिजवण्यासाठी वापरणार आहे. पाणी किती घालायचं तर डाळ बुडेल एवढंच, वर थोडंसं पाणी ठेवायचं, एवढं पाणी घालायचं आहे. मी इथे कटाची आमटी वगैरे बनवणार नाही आहे, त्यामुळे मी थोडं कमीच पाणी घातलं आहे. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर जास्त पाणी घातलं तरी चालेल. आता यामध्ये मी 1 चमचा भरून तेल घालून घेतलं आहे. तर तेल का घालायचं तर आपण जेव्हा डाळ शिजवतो तेव्हा ती कुकरमधून फसफसून बाहेर येत नाही. त्याचबरोबर डाळसुद्धा अगदी मऊसूत अशी शिजली जाते आणि अगदी थोडंसं चिमूटभर मी यामध्येच हळदसुद्धा घालून घेणार आहे. आता आपल्याला डाळ ही शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 5 ते 6 शिट्टीमध्ये चणा डाळ अगदी मऊसूत व्यवस्थित अशी शिजली जाते. इथे मी डाळ शिजवून घेतली आहे. कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा डाळ छानपैकी शिजली गेली आहे, अगदी मऊसूत झाली आहे. पाणीसुद्धा जास्त राहिलं नाही, पूर्ण पाणी डाळीने शोषून घेतलं आहे. एवढी चांगली आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. हे बघा मी तुम्हाला बोटाने अशी दाबून दाखवते, अगदी डाळीचा पीठ होतोय एवढी डाळ आपली शिजवून घ्यायची आहे. आज आपण पुरण वाटण्यासाठी पुरण यंत्र, चाळण किंवा मिक्सरचा वापर करणार नाही आहोत. तर इथे मी पावभाजी मॅशर घेतलाय. त्या मॅशरने ही अशी डाळ शिजल्यावर गरम गरम डाळ असतानाच अशी घोटून घ्यायची आहे, चांगली अशी दाबून घ्यायची आहे. डाळ आपली खूप जास्त शिजली आहे, व्यवस्थित शिजली आहे, त्यामुळे चटकन अशी ती बारीक होते. डाळ अशी बारीक होण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी काही सेकंदातच 1-2 मिनिटातच डाळ व्यवस्थित बारीक होते. हे बघा मी इथे व्यवस्थित डाळ अशी बारीक करून घेतली आहे. तुम्हाला चमच्याने सुद्धा दाखवते, अगदी व्यवस्थित मऊसूत डाळ वाटली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ किती घालायचं जेवढी आपण डाळ मोजलेली 1 कप तेवढाच आपल्याला 1 कप एवढा गूळ घालायचा आहे. पण 1 कप मी दाबून भरून घेतला आहे. तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार प्रमाण कमी अधिक करू शकता, पण 1 कप डाळीला अगदी गच्च दाबून 1 कप गूळ पुरे होतो. आता हा गूळसुद्धा एका पळीने या गरम असलेल्या डाळीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे गूळसुद्धा छान गरम डाळीमध्ये विरघळला जातो. आता या पुरणामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तुपाने छान स्वादसुद्धा येतो आणि एक प्रकारची चकाकीसुद्धा पुरणाला येते. आता हे पुरण मी एका पसरट कढईमध्ये काढून घेणार आहे. माझ्याकडे हा उभट कुकर आहे, त्यामुळे मी पसरट कढईमध्ये काढून घेणार, म्हणजे लवकर आपलं पुरण तयार होतं. तुमच्याकडे जर पसरट कुकर असेल तर त्यामध्येच पुरण तुम्ही बनवू शकता. आता ही कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि गॅस हा आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि सतत असं ढवळून हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा पसरट भांड्यामध्ये आपण असं पुरण बनवतो तेव्हा ते पटकन तयार होतं. गुळाचे खडे पूर्णपणे ह्यातले विरघळायला लागतील आणि हे मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागेल. चांगलं 4 ते 5 मिनटं आपल्याला हे मिश्रण सतत असं हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, 4 ते 5 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे तर वितळला आहेच आणि अगदी मऊसूत डाळसुद्धा झाली आहे आणि गुळासोबत तीसुद्धा एकजीव झाली आहे. गूळ पूर्णपणे वितळल्यावर हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता पुरण आपलं तयार झालं का नाही हे कसं ओळखायचं, त्यासाठी एक चमचा असा पुरणामध्ये ठेवून बघायचा. चमचा जर उभा राहतोय तर पुरण आपलं झालं आहे असं समजायचं. इथे आपलं पुरण तयार झालं नाही आहे कारण चमचा उभा राहत नाही आहे, त्यामुळे आणखीन 2-3 मिनटं हे असंच सतत ढवळून घेणार आहे आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा चेक करणार आहे. असा चमचा पुन्हा एकदा उभा ठेवायचा. हा बघा, आता चमचा असा उभा राहतोय म्हणजे आपलं पुरण बनवून तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि या पुरणामध्ये मी थोडीशी चवीनुसार वेलची पावडर घालणार आहे, अगदी थोडीशी सुंठ पावडर घालणार आहे. माझ्याकडे होती त्यामुळे मी घालणार आहे, म्हणजे डाळ आपली शरीराला बाधत नाही. तुम्हाला जी पावडर आवडते ती घातलीत तरी चालेल. आणि आपण गूळ घालून पुरणपोळ्या केल्या आहेत त्यामुळे अर्थात थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे. आता हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर अगदी सर्वात शेवटी मी अगदी चिमूटभर एवढं मीठ घालून घेणार आहे. गोडाचा पदार्थ आहे, मीठ घातल्यामुळे स्वाद आणखीनच दुपटीने वाढतो. पुरण इथे गरमच आहे त्यामुळे मीठसुद्धा अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पुरणामध्ये व्यवस्थित मिसळलं जाईल. आता हे पुरण आपल्याला गार करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे पुरण थंड झाल्यावर मी सर्व पुरणाचे असे गोळे करून घेतलेले, म्हणजे सारखा सारखा हात आपला खराब होत नाही. इथे मी साधारण मोठ्या पुरणपोळ्या करणार आहे त्यामुळे 10 गोळे तयार करून घेतले आहेत.
पीठसुद्धा किती छान तिंबलं आहे बघा, अगदी छान तार निघत आहे. आता ह्यामधलं अगदी थोडंसं मी पीठ घेणार आहे. अगदी छोटा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. एक बोट फक्त तेलाचा मी लावला आहे आणि ह्याची आपल्याला अशी पारी करायची आहे. पीठ जास्त खूप मऊसूद आहे, त्यामुळे फक्त आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. अगदी खोलगटसुद्धा पारी करायची नाही, फक्त कडेकडेने आपल्याला पातळ ठेवायचं आहे आणि मध्ये जाड ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये हा पुरणाचा गोळा असा ठेवून घ्यायचा आणि हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. अंगठ्याच्या मदतीने आणि बोटाच्या मदतीने पीठ असं वरती वरती खेचून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत पीठ आपण तिंबवलं आहे, त्यामुळे अजिबात सारण बाहेर येत नाही, पुरणपोळी कुठेही फाटत नाही. असं अंगठ्याच्या मदतीने वर पीठ करायचं आणि पूर्णपणे सारण असं दाबून दाबून याच्यामध्ये भरायचं आहे. सारण बघा अगदी पिठाच्या लगतच आपण भरलं आहे आणि वरचं पारीचं आवरण किती पातळ ठेवलं आहे. एक्स्ट्राचं पीठ झालं तर ते काढून टाकायचं, पण मी इथे बरोबर पारीचं मिश्रण घेतलेलं, त्यामुळे एक्स्ट्राचं पीठ उरलं नाही. आता हे असं बंद करून घ्यायचं आणि आपण ह्याची आता पुरणपोळी लाटून घेऊयात. पोळी लाटण्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी पारी बनवून दाखवते कसा उंडा बनवायचा. थोडासा हा पारीचं पीठ घ्यायचं, अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि हा इथे मी पुरणाचा गोळा घेतला आहे. बघा किती अगदी तिप्पट पुरण आहे आणि केवढूसा पारीचा गोळा आणि तिप्पट ते चौपट पुरण आहे. आता उंडा बनवण्यासाठी एक बोट मी तेलाचा लावला आहे आणि पारी ही अशी पसरवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पुरणाचा मोठा गोळा भरून घ्यायचा आणि बोटांच्या मदतीने आणि अंगठ्याच्या मदतीने हे पूर्ण पीठ असं वरपर्यंत खेचत आणायचं आहे आणि बंद करून आपल्याला त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी नवशिके किंवा पहिल्यांदा जे पुरणपोळी करतात त्यांनासुद्धा जमेल. अजिबात पारी आपली कुठेही फाटत नाही, कारण आपण पीठ चांगलं मऊसूत करून घेतलेलं. दोन उंडे मी इथे बनवून घेतलेत. आता लगेचच आपण त्याची पुरणपोळी लाटून घेऊयात. पोळी लाटण्यासाठी पोलपाटावर इथे मी एक बटर पेपर ठेवला आहे. तुम्ही कोणताही घरातला पेपरसुद्धा घेऊ शकता. अगदी लहान मुलांचं जे ड्रॉइंग पेपरचं बुक आहे त्याचा पेपरसुद्धा तुम्ही कागद घेऊ शकता. तो असं पोळपाटावर ठेवायचा. फक्त वर्तमानपत्र घेऊ नका, कारण त्याला शाई असते, ती पोळीला लागू शकते. आता एक उंडा असा मी मैद्यामध्ये घोळवून घेणार आहे. ज्याचं पीठ आपण पारी करण्यासाठी वापरलेलं त्याच पिठाचा वापर करून शक्यतो आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. वेगळ्या पिठाचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर पोळीची चव पूर्ण बदलून जाते. आता हा उंडा आपल्याला हलक्या हाताने असा दाबून घ्यायचा आहे. अगदी जशी आपण पुरी करतो त्याप्रमाणे कडेकडेने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण पुरण आतमध्ये भरलेलं ते अगदी कडेपर्यंत पोचतं. थोडंसं पसरवून घेतला की त्यानंतर आपल्याला अशी लाटणी फिरवून घ्यायची आहे आणि पोळीसुद्धा अजिबात उचलायची नाही, फक्त लाटणी हलक्या हाताने फिरवून घ्यायची आणि आपल्याला हा पेपर फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे पोळी फाटण्याची सुद्धा चिंता नसते. पुरणपोळी अतिशय नाजूक असते, त्यामुळे काही वेळेस काय होतं की पोळीपाटाला जर पुरण बाहेर आलं तर ते चिकटू शकतं आणि मग पोळी फाटते.
किंवा आपण ही पोळी लाटताना सारखी सारखी उचलतो आणि त्यामुळे सुद्धा ती फाटू शकते. पण असा पेपर किंवा बटर पेपर ठेवल्यामुळे आपल्याला पोळी उचलायची गरज लागत नाही आणि पोळी आपली कुठूनही फाटत नाही. अगदी भराभर आपल्याला पोळी गोलाकार लाटता येते. मी इथे पुरणपोळी लाटून घेतली आहे. ही बघा किती पातळ अशी पुरणपोळी मी लाटली आहे आणि मागच्या बाजूने सुद्धा बघा पुरणपोळी अजिबात कुठेही फुटली नाही. अगदी व्यवस्थित पातळ पुरणपोळी लाटून होते. आता ही लगेचच पुरणपोळी आपण शेकून घेऊया. गॅसवर मी तवा चांगला गरम करून ठेवला आहे. गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची आहे आणि बटर पेपर सहितच ही पुरणपोळी अशी तव्यावर घालून घ्यायची आहे. काही वेळेस काय होतं, पुरणपोळी उचलताना सुद्धा ती फाटली जाते, त्यामुळे ती भीती काहींना असते. त्यामुळे बटर पेपरच डायरेक्ट तव्यावर टाकायचा आणि पुरणपोळी अशी घालून घ्यायची. गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची आणि थोडंसं वरून आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप घालून घ्यायचं. मी इथे साजूक तूप घालून घेत आहे. फक्त 3 ते 4 सेकंदातच पुरणपोळी अशी फुगायला लागते आणि थोडीशी खालून शिजली गेली की आपल्याला ती अशी उलटवून घ्यायची आहे आणि वरूनसुद्धा आपल्याला साजूक तूप सोडून घ्यायचं आहे. पहा हळूहळू कशी पुरणपोळी फुगायला लागते. अगदी जशी एखादी टम्म पुरी फुगली जाते त्याप्रमाणे पुरणपोळीसुद्धा आपली टम्म अशी फुगली जाते. खालच्या बाजूने सुद्धा 3-4 सेकंद अशी पुरणपोळी भाजून झाली की लगेचच ती एका जाळीदार प्लेटवर किंवा इथे मी टोपली घेतली आहे त्यावर मी ते काढून घेणार आहे. त्यामुळे पुरणपोळी आपली अतिशय मऊसूत अशी राहते. आता आणखी एक पुरणपोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. उंडा असा मैद्यामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा आणि आधी तो पोलपाटावर बटर पेपर ठेवला आहे त्यावर बोटानेच असा थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे अगदी कडेपर्यंत पुरण जातं. आणि हलक्या हाताने लाटणीने नंतर बटर पेपर फक्त फिरवून आपल्याला गोलाकार पुरणपोळी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला पोळीमधून पुरण पूर्णपणे दिसतंय यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की पुरणपोळी किती पातळ अशी लाटली जाते. दुसरीसुद्धा पुरणपोळी पहा किती पातळ दोन्ही साईडून लाटली गेली आहे आणि कुठेही अजिबात तुटली किंवा फुटली नाहीये. ही सुद्धा पुरणपोळी लगेचच आपण शेकून घेऊया. बटर पेपर सहितच पुरणपोळी तव्यावर अशी घालून घ्यायची. थोडंसं वरून तेल किंवा तूप आवडीनुसार घालून घ्यायचं. 3-4 सेकंद खालच्या बाजूने शेकली गेली, थोडीशी अशी फुगत आली की लगेचच ती दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची. महत्त्वाची टीपसुद्धा एक लक्षात ठेवा, पुरणपोळी ही फक्त एकाच बाजूने एकदा शेकून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूने एकदाच शेकून घ्यायची, सारखी उलटपालट करायची नाही, त्यामुळे सुद्धा नाजूक असलेली पुरणपोळी तुटू शकते. हे बघा, ही सुद्धा पुरणपोळी कशी टम्म फुगत चालली आहे, अगदी पुरीसारखी टम्म फुगली गेली आहे. प्रत्येक पुरणपोळी अशाच टम्म फुगल्या जातात.
अशी पुरणपोळी टम्म फुगली की लगेचच ती काढून घ्यायची, यापेक्षा जास्त वेळ आपल्याला ती शेकायची नाही आहे. इथे मी तिसरी पुरणपोळीसुद्धा घालून घेतली, ती पण पहा कशी टम्म फुगली जाते. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे मी सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या आहेत. पहा प्रत्येक पुरणपोळी किती मऊसूद झाली आहे. तुम्हाला टेक्स्चरवरून लक्षात आलंच असेल. मी हाताने सुद्धा अशी फोल्ड करून दाखवते, अगदी मऊसूद झाले, कुठेही आपल्या पुरणपोळ्या एकही तुटली नाही किंवा फुटली नाही. हे बघा अतिशय पातळ झाली आहे, सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत गेले आहे आणि प्रत्येक पुरणपोळी आपली टम्म फुगली गेली आहे. तुम्हाला माझी इथे बोटंसुद्धा दिसत असतील आरपार पुरणपोळीच्या, एवढी आपली पातळ पुरणपोळी झाली आहे. तोंडात टाकताच विरघळेल एवढी पातळ आणि लुसलुशीत. दुसरी पुरणपोळीसुद्धा तुम्हाला मी दाखवते, तेवढीच मऊ आणि लुसलुशीत झाली आहे. आता एवढ्या मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या 5 ते 6 दिवस कशा टिकवून ठेवायच्या त्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी या सर्व पुरणपोळ्या अशा एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि झाकण लावून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये मी इथे पाणी घेतलं आहे, तुम्ही ताटामध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा परातीमध्ये. थोडंसं अगदी तळाला घेतलं आहे आणि त्यामध्ये हा डबा असा ठेवून घ्यायचा, म्हणजे वाढत्या गरमीमध्ये बुरशी येत नाही पुरणपोळीला आणि लवकर त्या खराब होत नाही. अगदी 5 ते 6 दिवस व्यवस्थित टिकतात आणि तशाच्या तशा मऊसूदसुद्धा राहतात. पाहिजे तेव्हा डबा खोलून तुम्ही अशा पुरणपोळ्या खाऊ शकता. पुरणपोळी बाहेर अशाच्या अशा ताज्या ठेवण्याची आणि मऊसूद ठेवण्याची ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि या होळीला अशा पद्धतीने मऊसूद पुरणपोळ्या एकदा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त आणि चविष्ट रेसिपीसह. धन्यवाद.